Dahisar Toll Naka पुढे नेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दहिसर टोल नाक्यावरील कोंडीमुळे हा निर्णय घेण्यात आलाय. दिवाळीची भेट म्हणून टोल नाका पुढे शिफ्ट करणार असल्याचं मंत्री Pratap Sarnaik यांनी माहिती दिली आहे. आजच्या बैठकीमध्ये टोल नाक्याबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. Dahisar Toll Naka पुढे नेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. दहिसर टोल नाक्यावर जी वाहतूक कोंडी होते आणि याच कोंडीमुळे हा टोल नाका पुढे नेण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्री Pratap Sarnaik यांनी या संदर्भात माहिती दिली. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये या टोल नाक्याबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे.
दहिसर टोल नाक्यावर मात्र ट्रॅफिक जाम होत होती, त्यामुळे भाईंदरकर जनतेनं अनेक वेळा आवाज उठवला, अनेक वेळा आंदोलनं केली. मी स्वतः त्या टोल नाक्यावर जाऊन तीन तीन वेळा बैठका घेतल्या, पोलीस अधिकारी, एम एस आर डी सीचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी, परंतु निर्णय लागत नव्हता. त्यामुळे आज राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली आणि बैठकीमध्ये जो टोल नाका आज दहिसरच्या नाक्यावर आहे तो पुढे शिफ्ट करण्याचा निर्णय झाला.
Zee twenty-four Taas.